नमस्कार, आज आपण पंढरपूर तालुक्यामध्ये तिसंगी या गावात आहे. या ठिकाणी लेंगरे गोट फार्म हा जवळजवळ दहा ते बारा वर्षापासून हा शहाजी लेंगरे हा बिटलच्या क्षेत्रामध्ये काम करतोय. यांच्याकडे वीस शेळ्या आहेत, दोन ब्रीडर आहेत. हा आपण समोर जो बोकड बघतोय हा ब्रीडर, याच्या कानाची लेंथ एकोणीस ते वीस पर्यंत आहे. याची हाईट जवळजवळ पंचेचाळीस आहे आणि हा सर्व बाजूनं चौफेर जर आपण हा ब्रीडर बघितला तर सगळ्यात उत्तम क्वालिटीचा त्यांच्याकडे आहे. यांची पिलं म्हणजे याच्यापासून शेळ्यापासून जन्मलेली पिलं जवळजवळ पंधरा हजारापासून हाईट हाईट म्हणजे एकदम मला वाटतं पन्नास एक्कावन्न हजारापर्यंत ही छोटी छोटी दोन तीन महिन्याची पिलं त्यांच्याकडे विकली गेलेली आहेत. हा जो गोट फार्म बघतोय आपण, ह्या ज्या शेळ्या पाहतोय एक उत्तम क्वालिटीचं, जवळजवळ मला वाटतं यांचं क्षेत्र अतिशय कमी आहे, एक एकर क्षेत्र आहे, परंतु त्यात थोडंसं डाळिंबीची बाग आहे, त्याच्याबरोबर थोडासा चारा केला जातो आणि एवढ्यावरती हा व्यवसाय उत्तम पद्धतीनं चालतोय. हा गोट फार्म आमच्या पंढरपूर तालुक्यामध्ये सर्वात टॉपचा गोट फार्म म्हणून लेंगरे गोट फार्मला ओळखलं जाते.
मी शहाजी तानाजी लेंगरे, आमचा लेंगरे गोट फार्म म्हणून आहे, तिसंगी, तालुका पंढरपूर, सोलापूर. अ, आमच्याकडं बिटल जातीच्या वीस शेळ्या आहेत आणि हा आमचा ब्रीडर आहे, साजन नाव आहे. अ, हा ब्रीडर चार दातावर आहे, एकोणीस इंच कान आहे त्याचं आणि पंचेचाळीस हाईट आहे चार दातावरती. आणि आमच्याकडं बिटल शेळ्यांची खरेदी विक्री केली जाते. टॉप क्वालिटीची बिटलची पिल्लं, पाटी, बोकड, शेळ्या भेटतात.
शहाजी तानाजी लेंगरे हा लेंगरे गोट फार्म म्हणून तिसंगीमध्ये चालवत असताना हा चार दातावरती असणारा ब्रीडर, आज या ब्रीडरची मागणी सव्वा ते दीड लाखापर्यंत झालेली आहे.
चार दात.
उत्तम पद्धतीनं हा शेळी पालन करतोय. छोटीशी पिलं तीन महिन्यापर्यंत सांभाळली जातात आणि तीन महिन्यानंतर बोकड, पाटी यांची विक्री या गोट फार्ममध्ये केली जाते. महाराष्ट्रामधून अनेक लोक या ठिकाणी खरेदीसाठी येतात आणि उत्तम प्रकारचं शेळीपालन जर पाहायचं असेल तर लेंगरे गोट फार्म तिसंगी या ठिकाणी अवश्य भेट दिल्यानंतर तुम्हाला उत्तम क्वालिटीच्या शेळ्या व ब्रीडर पाहायला मिळतात.